बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
स्थानिक मुद्द्यांवर निवडणूक लढवून दाखवा, पालकमंत्री नितेश राणे यांना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलास गावडे यांचा इशारा. हिंमत असेल तर स्थानिक मुद्द्यांवर निवडणूक लढवा. जिल्ह्याचा कोणताही विकास झालेला नसल्याने नितेश राणे यांना राहुल गांधी यांचे राष्ट्रीय स्तरावरचे मुद्दे चर्चेला घ्यावे लागत आहेत. स्थानिक मुद्द्यांवर निवडणूक लढवा आणि जिंकून दाखवा असं आवाहन वेंगुर्ल्याचे नगराध्यक्षपदाचे काँग्रेसचे उमेदवार तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलास गावडे यांनी पालकमंत्री नितेश राणे यांना दिलं आहे.
या ठिकाणी वेंगुर्ला शहर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार मी स्वतः असून आज या ठिकाणी स्थानिक लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या संपूर्ण समस्येची जाण मला आहे आणि मी या ठिकाणी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते, आमचे युवा नेते, सन्माननीय विरोधी पक्ष नेते राहुलजी गांधी हे आमचं देशाचं नेतृत्व आहे आणि या वेंगुर्ला शहरातील ज्या समस्या आहेत त्याची जाण असणारे कार्यकर्ते हे काँग्रेसचे आम्ही आहोत. राहुल गांधीचे हात मजबूत करण्यासाठी आम्ही कार्यकर्ते समर्थ आहोत आणि येत्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही या ठिकाणी आता प्रयत्नशील आहोत. येत्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल वेंगुर्ल्याचा विकास जो झाला म्हणतायत तो विकास झाला असेल तर गेली चाळीस वर्ष आज वेंगुर्ल्याचे रुग्ण हाल अपेष्टा करतायत, बांबोळीसारख्या ठिकाणी जात आहेत, केएलईसारख्या हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतं, कोल्हापूरसारख्या ठिकाणी जावं लागतं. ही दुर्दशा आज वेंगुर्ला शहराची झालेली आहे आणि यातनं आपल्याला लक्षात येईल वेंगुर्ल्याचा विकास काय झाला आहे तो. त्यामुळे आपण अशा या लो नेत्या मंडळींना मी उत्तर देण्यापेक्षा येत्या काळामध्ये मी विकासातनं उत्तर देईन एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. प्रत्येकाच्या विचाराची मी सहमत नाही आहे. आम्ही काँग्रेसचे राहुल गांधींच्या प्रेरणेतनं काम करत आहोत, आम्ही समर्थ आहोत. कदाचित आम्ही आमच्या विक विचाराने, काँग्रेस एक विचार आहे आणि तो विचार आज शहरामध्ये आहे. त्यांनी जरी सांगितलं असेल तर तो एक राष्ट्रीय नेते आहेत, त्याबद्दल मला अतिशय आनंद आहे की राहुल गांधींचे विचार आज जनमानसापर्यंत, ग्रामीण भागापर्यंत पोचलेले आहेत आणि त्याची त्यांना कुठेतरी चाहूल लागले की आता येणारा काळ हा काँग्रेस पक्षाचा आहे आणि त्यामुळे अशी वक्तव्य केली असतील.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.